नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. namo shetkari sanman निधीचा सातवा हप्ता यावर आज निर्णय होणार आहे. मित्रांनो, कोणता निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग माहिती काय आहे पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, namo shetkari sanman निधीचा सातवा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यात जमा होण्यास विलंब होत आहे. यावर काही गैरसमज पसरले आहे की ही योजना बंद झाली आहे किंवा ती कृषी समृद्धी योजनेत विलीन झाली आहे. पण कृषी विभागाने हे चुकीचे असल्याचे स्पष्ट केलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अशा अफवावर विश्वास ठेवू नये अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व पात्र 94 ते 96 लाख शेतकऱ्याच्या यादीची तपासणी सध्या सुरू आहे. केंद्र सरकारने राज्याला आवश्यक माहिती दिली असून राज्य सरकारकडून यादीवर काम सुरू आहे. हे काम पूर्ण झाल्यावरच प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या खात्यात 2000 रुपये जमा होतील अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. मित्रांनो, 29 ऑगस्ट रोजी मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे, ज्यामध्ये namo shetkari sanman निधी योजनेच्या पुढील हप्त्यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. या बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार नमोच्या हप्त्याला मंजुरी देतील अशी अपेक्षा आहे, अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. मित्रांनो, या निर्णयानंतर लवकरच शेतकऱ्याच्या खात्यात namo शेतकरी योजनेचा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. हा निर्णय राज्यातील शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, जे कोणी शेतकरी बँकेला आधार लिंक केले नसेल त्यांनी लवकरात लवकर बँकेला आधार लिंक करून घ्या, कारण तुमचे पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तर आजचा निर्णय कसा वाटला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.